ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. जासई व चिर्ले ग्रामपंचायत हद्दीतील मालाची हाताळणी करणाऱ्या वैष्णव लॉजिस्टिक पार्क या गोदामाला सोमवारी भीषण आग लागल्याची घटना सकाळी साडेनऊच्या सुमारास घडली. गोदामात बेकायदेशीरपणे ठेवण्यात आलेल्या अतिज्वलनशील रसायनामुळे आग लागल्याचे स्पष्ट होत असून अग्निशामक दलाच्या जवानांनी आगीवर नियंत्रण ठेवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. या आगीत गोदामातील कामगार थोडक्यात बचावले असल्याची माहिती कामगारांकडून प्राप्त झाली आहे. मागील दोन वर्षांपूर्वी जासई व चिर्ले ग्रामपंचायत हद्दीतील वैष्णव लॉजिस्टिक पार्क या मालाची व रसायनाची हाताळणी करणाऱ्या गोदामात स्फोट होऊन आग लागल्याची घटना घडली होती. या स्फोटात गोदामातील कामगारांना आपले जीव गमवावे लागले होते. त्यानंतर सोमवारी मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी साडेनऊच्या सुमारास पुन्हा एकदा आग लागल्याची घटना घडली. यावेळी कामगारांच्या सावधगिरीमुळे कामगार बालंबाल बचावले आहेत. सिडको, जे एन पी ए अग्निशामक दलाच्या जवानांनी या आगीवर नियंत्रण ठेवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. उरण हा ज्वालामुखीच्या तोंडावर वसलेला तालुका असून या तालुक्यात केंद्र व राज्य सरकारचे महत्त्वाचे प्रकल्प आहेत. या ठिकाणी मालाची हाताळणी करणाऱ्या गोदामांना आगी लागण्याच्या घटना वारंवार घडत आहेत.